Shree Swami Samarth. swami shidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. कधी कधी जीवनात अशी परिस्थिती येते की आपल्याला काही मोठे निर्णय घ्यावेच लागतात. कधी असं होतं की निर्णय घ्यायच्या आधी आपल्या मनाची घालमेल चालू होते. एखादे काम करावे की नाही असा प्रश्न मनात निर्माण होतो. आपला निर्णय चुकला तर नुकसान होईल की फायदा होईल अशा अनेक शंका मनात घर करायला लागतात. अशा वेळी आपले नातेवाईक, मित्रमैत्रिणी यांना त्या प्रश्नाचं उत्तर विचारत बसतो आणि प्रत्येकाचे वेगवेगळे उत्तर आले की आपण गोंधळून जातो. यावरती एकच उपाय, तो म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर स्वामींना विचारणे. आता तुम्हाला असे वाटेल, स्वामी बोलतात का, उत्तर देतात का? तर हो, स्वामी त्यांच्या भक्तांना उत्तर देतात. विविध संकेत देऊन स्वामी मार्गदर्शन करत असतात. फक्त तुमचा स्वामींवर विश्वास असायला पाहिजे. तुम्हाला जर एखाद्या प्रश्नाचं उत्तर स्वामींकडून अपेक्षित आहे, त्याचं उत्तर स्वामींकडून कसं मिळवावं तेच आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम तुमचा स्वामींवर दृढ विश्वास असायला हवा. स्वामींनी तुमच्या मनाविरुद्ध जरी उत्तर दिलं तरी स्वामी सांगितली तीच आज्ञा पाळणार याची मनाशी गाठ बांधून ठेवावी. स्वामींच्या आज्ञेबाहेर जाऊ नये, त्यामुळे आपलेच नुकसान होणार असते. स्वामींना आधीच माहिती असते, त्यामुळे आपल्या मनाविरुद्ध ते उत्तर देऊ शकतात. स्वामींना प्रश्न उत्तर करणं हा कोणता खेळ नाही. जर तुमची स्वामींवर नितांत विश्वास भक्ती असेल तरच स्वामींना प्रश्न विचारा. आता प्रश्न कसा विचारावा? तर एक कोरा कागद घेऊन त्याचे दोन छोटे भाग करून घ्यायचे. दोन्हीही भाग समान असावेत. एका कागदावर सकारात्मक आणि दुसऱ्या कागदावर नकारात्मक लिहावं. दोन्ही चिठ्ठ्यांची आपल्याला एकच पद्धतीने घडी करावी. या दोन्ही चिठ्ठ्या हातात घेऊन स्वामींना मुजरा करून त्यांच्या समोर बसावं आणि आपल्या मनात जी शंका, प्रश्न निर्माण झाले आहेत ते करावेत की नाही याबद्दल स्वामींना सांगावे आणि योग्य मार्गदर्शन करावे अशी नम्र विनंती करावी. आणि त्या चिठ्ठ्या स्वामींजवळ ठेवून एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. शक्य झाल्यास अकरा माळी जप केला तरी चालेल. त्यानंतर स्वामींना मुजरा करा. तुमच्या घरात लहान मूल असेल तर त्याला ती चिठ्ठी उचलायला सांगा आणि जर लहान मूल नसेल तर घरात दुसरी कोणी व्यक्ती असेल तर तिला ती चिठ्ठी उचलायला सांगा. आणि तुमच्याशिवाय घरात कोणच नसेल तर डोळे बंद करून स्वामींचं नाव घेऊन तुम्ही चिठ्ठी उचलली तरी चालेल. त्या चिठ्ठीमध्ये जे काही उत्तर येईल ती स्वामींची आज्ञा मानावी. तो स्वामींचा संकेत असतो. तू तुम्हाला सकारात्मक उत्तराची अपेक्षा असून तुम्हाला नकारात्मक उत्तर मिळालं तरी ती स्वामींची आज्ञा माना. आपलं कल्याण कशात आहे ते आपल्या स्वामींनाच माहिती असतं. स्वामींवर पूर्ण विश्वास असेल तरच ही कृती करावी. स्वामींच्या आज्ञेनुसार वागण्याची तयारी असेल तरच स्वामींना प्रश्न विचारावा. स्वामी नाही सांगत असताना पण आपण ते काम करायला गेलो तर ते काम कधीच होत नाही.
याचा अनुभव स्वतः घेऊन बघा. चिठ्ठ्या टाकून निर्णय घेण्याचा संदर्भ श्री स्वामीचरित्र सारामृतामध्ये अध्याय बारावा याच्यात उल्लेख केलेला आहे. बाळप्पा महाराज सर्वप्रथम भगवान शंकराची पूजा करून स्वामींच्या सेवेसाठी येत असत. त्यावेळी सुंदराबाईंनी स्वामींना असे सांगितलं, आपण बाळप्पांना आज्ञा देऊन हे पूजन थांबवावे. स्वामींनी बाळप्पा महाराजांना तशी आज्ञाही केली. बाळप्पांना असे वाटले की सुंदराबाईंच्या सांगण्यावरून महाराजांनी आपल्याला अशी आज्ञा केलेली आहे. त्यावेळी त्यांनीही दोन चिठ्ठ्या लिहून टाकल्या. एका चिठ्ठीत लिहिले पूजन करावे आणि दुसऱ्या चिठ्ठीत लिहिले पूजन करू नये. त्यानंतर त्यांनी जी चिठ्ठी उचलली त्यात पूजन करू नये असे लिहिले होते. तेव्हा त्यांच्या मनाचा गोंधळ थांबला. ही स्वामींची आज्ञा आहे हेच सत्य मानले. आपली स्वामी त्रिगुणात्मक आहेत, त्यामुळे भगवान शंकरांचे स्वामींच्या रूपात पूजन होणारच होते. त्यामुळे स्वामींच्या आज्ञेनुसारच बाळप्पा महाराजांनी पालन केले. त्यामुळे स्वामींवर विश्वास असेल तरच स्वामींना प्रश्न विचारायचा आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.